Start. Start.
Stop करेल. एक उदाहरण.
नमस्कार मित्रांनो, आज आपण डॉक्टर राधा सचिन तांबे, ज्या की आंतरराष्ट्रीय स्तरावर अ, योग शिक्षिका आहेत, अ, त्या आपल्या बीड शहरामध्ये राहतात, त्यांची आज आपण अ, मुलाखत घेणार आहोत. अ, तर आदरणीय राधाताई मॅडम.
नमस्कार.
नमस्कार. अ, तुमचा योगाचा प्रवास हा कसा सुरू झाला?
अं, नमस्कार, मी राधा सचिन तांबे घोलप, आंतरराष्ट्रीय योग खेळाडू, थायलंड, नेपाळ आणि व्हिएतनाम गोल्ड मेडलिस्ट. माझं शिक्षण योग टीचर डिप्लोमा, एम ए योगशास्त्र, नॅचरोपॅथी अँड डायटिशियन्स चे कोर्स मी केलेले आहेत. योगामध्ये डिग्री जी असते योगा अभ्यास करण्यासाठी ती कंप्लीट करून मी योगाचे क्लासेस घेते.
योग गुरु बनण्यामागे तुमचं जे प्रेरणास्त्रोत आहे ते कोणतं आहे? म्हणजे कुणा कुणापासून तुम्हाला प्रेरणा मिळाली की योगाचे शिक्षण सुरू करावं किंवा हे करावं?
जसं की कोरोना काळामध्ये कोविड नाईन्टीन जसा पूर्ण जगावरती धुमाकूळ घातला, जे कोरोनाचं संकट आलं त्याच्यामध्ये बाहेर जाणं येणं सगळं बंद झालं आणि जसं सगळेच घरात बसले तसं मी पण घरात होते.
हम्म. हम्म. बरोबर.
तर त्यावेळेला काय झालं की पूर्ण हालचाली, शारीरिक हालचाली बंद असल्यामुळे आणि काही बाहेरचं काम बंद असल्यामुळे माझं वजन खूप जास्त वाढलं आणि वजन जास्त वाढल्यामुळे जे शारीरिक आजार असतील त्यांनी डोकं वर काढलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग कुठेतरी मला माझ्या आरोग्याचा त्रास व्हायला लागला वाढत्या वजनामुळे.
हम्म.
मग तेव्हा माझ्या डोक्यात आलं की नेमकं कोरोनाला हरवण्यासाठी सगळं जग जे आहे ते yoga म्हणजे आत्मसात करत होतं.
हम्म.
मग तेव्हा माझ्या पण डोक्यात आलं, अरे सगळेच हे करते तर मी पण का नाही yoga करावा.
योग साधनेतील तुमचा पहिला अनुभव कसा होता? ज्यावेळेस तुम्ही yoga सुरू केला त्यावेळेचा फर्स्ट एक्सपिरियन्स?
जसं मी सांगितलं तसं मी कोविड नाईन्टीन मध्ये योगाला सुरुवात केली आणि मला थोडंसं पंधरा वीस दिवस, महिनाभर थोडं खूपच जास्त अवघड गेलं, कारण वाढलेलं वजन आणि काहीच हालचाल नसल्यामुळे जसं की बॉडी पेन करणं किंवा आसन म्हणजे आसनमध्ये न जाता येणं, कारण बॉडी फ्लेक्झिबल नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
कारण जेव्हा yoga करतो तेव्हा शारीरिक हालचाली किंवा शरीर लवचिक असणं खूप गरजेचं असतं.
बरोबर.
म्हणून मग तो जो त्रास होता ना तो मला महिनाभर खूप जास्त त्रास झाला. पण त्याच्यानंतर हळूहळू मला रिझल्ट येत गेले ना, तर तो अनुभव एवढा छान होता की मला त्याची आवड निर्माण झाली.
योगामुळे शरीर आणि मनावर कोणते प्रमुख परिणाम होतात?
योगामुळे जे शरीरावर परिणाम होतात ते एकतर आरोग्य म्हणजे सदृढ राहतो आपण.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे एक आपली शारीरिक लवचिकता जी आहे ती राहते व्यवस्थित आणि आजार जे आहेत ते कुठलाच डोकावर काढत नाहीत.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण पूर्ण शरीर जे आहे ते आतून तंदुरुस्त राहत आपलं.
हम्म. आजच्या ज्या धकाधकीचं जे जीवन आहे त्याच्यामध्ये योगाची सर्वाधिक कोणती आसने केली पाहिजे आपल्याला जी उपयोगी ठरतात ती?
आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात प्रत्येकाला योगाची खूप जास्त गरज आहे, कारण खूप जास्त मानसिक ताणतणाव सध्या वाढलेला आहे, प्रत्येकालाच वाढलेला आहे.
हम्म. बरोबर.
जसं की म्हणजे लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत.
हम्म.
तर म्हणजे जेव्हा आपण सुरुवात करतो योगाची तेव्हा नॉर्मल आपण साधे साधे आसनांपासून सुरुवात करावी आणि थोडंसं प्राणायाम करावं.
बरोबर. हम्म. हम्म.
मग जसं हळूहळू हळू सराव वाढत जाईल तसं तसं मग आपण आसनं पण त्याच्यात ऍड करत जावी आणि शक्यतो जे योग शिक्षक आहेत त्यांच्या सल्ल्यानुसारच तुम्ही करा.
बरोबर. हम्म. हम्म. लहान मुलासाठी आणि वृद्धासाठी योग साधनेमध्ये काय वेगळेपण आहे?
लहान मुलांचं जर झालं तर लहान मुलांचं शरीर जे आहे ते खूप लवचिक असतं, कारण त्यांची हालचाल जी आहे ती कंटिन्यू चालू असते, काही ना काही ते करत बसलेले असते.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि वृद्धांचं जर झालं तर एकतर त्यांची जास्त हालचाल नसतीये, दुसरी गोष्ट काही ना काही आजार जडलेले असतात, काहीतरी काही पण असतात, म्हणजे कोणाचे गुडघे दुखत असतात, कोणाचं कमरेचा मणका दुखतो, कोणाचा गॅप पडलेला असतो, मानदुखी असती, कंबरदुखी असती, खूप सगळे प्रॉब्लेम असतात.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर तसं म्हणजे मुलांना कसं की योगा करणं ॲडव्हान्स लेवलला आसन करणं इझी जातं, तसं वृद्धांमध्ये तसं नाहीये. त्यांना एक नॉर्मल त्यांचा आजाराचा विचार करून त्यांना जे पाहिजे त्या प्रकारचे आसन घेऊन त्यांना प्राणायाम करायला सांगितलं पाहिजे.
योग केवळ शारीरिक व्यायाम आहे का तो अध्यात्माकडे जाण्याचा मार्ग आहे, कसं सांगा?
योग शारीरिक व्यायाम आहे असं पण म्हणता येईल, कारण पूर्ण शरीराची हालचाल जी आहे ती योगामध्येच होती.
हम्म.
आणि अध्यात्म जे आहे ते आपण जे मेडिटेशन, प्राणायाम, शवासन करतो, हा, तर जेव्हा आपण म्हणजे ध्यान धारणेमध्ये जातो, सगळे प्राणायाम करतो, जसं की भस्त्रिका आली, त्याच्यामध्ये कपालभाती आली, अनुलोम विलोम आला, नाडी शोधन प्राणायाम आलं, उज्जयी प्राणायाम आले, म्हणजे ओंकार साधना आली, खूप सगळे प्राणायामाचे प्रकार येतात.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
तर ते जेव्हा आपण साधनेमध्ये बसतो आणि आपलं पूर्ण लक्ष जे आहे ते आपल्या श्वासावर असतं, आणि मग जेव्हा आपण श्वास नियंत्रणात आणतो तेव्हा आपलं शरीर पण नियंत्रणात येतं.
हम्म.
आणि मग तेव्हा जे आपले विचार करण्याची क्षमता असते, जे मन आपल्या इकडे तिकडे भरकटतं ते भरकटत नाही, आणि मग आपण जे स्वतः आहेत ते अध्यात्माशी जोडले जातो.
याच्या संबंधित निगडीत प्रश्न आहे की ध्यान आणि प्राणायाम यांचा दैनंदिन जीवनामध्ये कसा उपयोग होऊ शकतो?
ध्यान आणि प्राणायाम याचा दैनंदिन जीवनात उपयोग असा होतो की म्हणजे ज्या नकारात्मक गोष्टी आहेत किंवा नकारात्मक विचार आहेत, दिवसभर काल तुम्ही काय केलं, उद्या काय करणार आहेत, हे जेव्हा रात्री आपण बेडवर गेल्यानंतर किंवा अंथरुणावर गेल्यानंतर रात्रीच्या वेळेलाच ह्या सगळ्या गोष्टी विचारांचं घर जे आहे ते मनात आपल्या घर करतं नाही का.
निगेटिव्ह विचार. हा, बरोबर आहे.
आणि मग त्यावेळेला काय होतं की आजच्या दिवसभराच्या थकव्यामुळे आणि उद्याच्या कामाच्या टेन्शनमुळे आपल्याला रात्री झोपच लागत नाही.
बरोबर आहे.
तर आपण जे एक तासभर स्वतःला देऊन योग आणि ध्यान ध्यान धारणा करतो त्याचा फायदा इथे होतो आपल्याला की व्यवस्थित झोप लागणे, अतिरिक्त विचार मनात न येणे.
एकंदर तुमच्या आजच्या प्रवासामध्ये समाजामध्ये योगाचा प्रसार करण्यासाठी तुम्ही कोणकोणती पावले उचलली आहेत?
समाजामध्ये योगाचे प्रचार प्रसार करण्यासाठी आतापर्यंत मी एक योग शिबिर आयोजन केलेले आहेत बऱ्याच ठिकाणी.
हम्म.
फ्री ऑफ कॉस्ट मी त्यांचे योग शिबिर घेतलेले आहेत.
हम्म.
जसं की जास्त जे वृद्ध लोक आहेत, तरुणांमध्ये म्हणजे जे तरुण आहे ना, तरुण पिढी, त्यांना असं वाटतं बऱ्याच जणांना की आपण काम करतोय, कुठे वेळ आहे योगा करायला, किंवा काही म्हणजे बाकी गोष्टी करतोय आम्ही, इकडे तिकडे जाणं वगैरे, हे वेळच नाही मिळत, काम असतेच मागे.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म.
तर शक्यतो जास्त जे प्रौढ व्यक्ती आहेत ते शिबिरामध्ये जास्त सहभागी होतात खरं सांगायचं म्हणजे.
हम्म. बरोबर.
पण तरुणांनी पण तेवढ्याच संख्येनं उपस्थित राहिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण जसं वृद्धांना शारीरिक आजार झालेले असतात तसं जे तरुण पिढी आहे त्यांना मानसिक आजारांनी पण तेवढाच जास्त वेढलं गेलेलं आहे. कारण मानसिक आजार पण माणसाला आतून अशी पोकळी निर्माण करतं. आणि हे जे शिबिर आहेत किंवा महाविद्यालय आहेत, शाळा आहेत किंवा असं ठिकठिकाणी जे काही प्रोग्राम राबवले जातात गव्हर्नमेंटचे म्हणा किंवा बाकी महिलांचे बचत गट असतात, गणेश उत्सव असतो किंवा काही वाईट दिवस असतात मोठमोठ्या नेत्यांचे वगैरे, तर त्याच्यामध्ये जे बाकी प्रोग्राम आपण ऑर्गनाईज करतो, मला वाटतं त्याच्यामध्ये एक तासाचा एक योगाचा प्रोग्राम पण सगळ्यांनी मिळून असा एक त्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे.
हम्म. अ, ग्रामीण भागामध्ये किंवा शालेय स्तरावर योग शिकवताना कोणतं आव्हान असतं म्हणजे समजा जाणवतं तुम्हाला?
जसं की ग्रामीण भागामध्ये योगाचा जर प्रचार करायचा असेल किंवा आपल्याला ग्रामीण भागातील लोकांना प्रशिक्षण द्यायचं असेल तर ग्रामीण भागातील लोकांचा गैरसमज असा आहे की आम्ही ग्रामीण भागात तर शक्यतो शेतकरी लोक असतात, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दिवसभर खूप कष्टाची कामं करतो, आम्ही आमचं शरीर थकतं, आम्ही थकतो, हा तर आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबतो, सर्व कष्टाचे कामं असतात चालू, आम्हाला वेळच मिळत नाही कुठल्या गोष्टीला आणि वेगळा वेळ काढून yoga करायची काय गरज आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. त्याच्यामध्ये त्यांचा व्यायाम होऊन जातो. हम्म.
पण तो गैरसमज खूप चुकीचा आहे, खूप मोठा गैरसमज आहे. कारण दिवसभर कष्ट करणं सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत, कारण जेव्हा दिवसभर कष्टाची कामं केली जातात तेव्हा एक शारीरिक हालचाल होते पण त्याची मुवमेंट जी आहे ती प्रॉपर होत नाही, म्हणजे जे स्नायू आहेत ना ते थकते, म्हणजे रिलॅक्स मिळत नाही.
बरोबर.
मग जसं योगामध्ये काय होतं, आपण स्ट्रेचिंग देतो, एखाद्या आसनमध्ये आपण थोडं होल्ड करतो, आसनमध्ये जो स्ट्रेस येतो त्यांना काय होतं की म्हणजे आपण रिलॅक्स होतो, बॉडी रिलॅक्स होती, जो स्ट्रेस आहे ना तो कुठेतरी कमी होतो. आणि प्राणायामामध्ये पण काय होतं, आपलं पूर्ण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित होतं, आपण श्वासावर लक्ष देतो, आपण स्वतःमध्ये काय आत्मपरीक्षण आहे ते करतो. मग काम करताना काय असतं, हे केलं मग ते करायचं, ते झालं ते करायचं, फक्त ते पटपट पटपट करण्याचं म्हणजे पुढचं नियोजन आपल्या डोक्यात असतं सगळं, त्याच्यामुळे शरीर थकून जातं. आणि शालेय स्तरावर जर म्हटलं तर मुलांना योगाची खूप जास्त गरज आहे. कारण नाही का मुलांना जे शाळेचं ओझं आहे, अभ्यासाचं ओझं आहे, कॉम्पिटिशन जे खूप जास्त वाढलेले आहे त्याच्यामध्ये, आणि विषय असा झाला की पहिले पीटीचे वगैरे क्लास वगैरे व्हायचे ग्राउंडला, ग्राउंडचे स्पोर्ट्स व्हायचे, म्हणजे आउटडोअर गेम्स जास्त खेळले जायचे की जसं की कबड्डी म्हणा, खो खो म्हणा, क्रिकेट म्हणा, व्हॉलीबॉल, पारंपरिक म्हणजे जे आधुनिक पद्धतीचे खेळ होते ते खूप जास्त खेळले जायचे.
आहे. क्रिकेट होईल. बरोबर. हम्म. बरोबर. पारंपरिक खेळ जास्त
त्याच्यामध्ये सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट आला तर म्हणजे कवायत, लेझिम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी एक सांस्कृतिक प्रोग्राम घेतले जायचे, त्याच्यामुळे प्रॅक्टिस व्हायची. आणि आता असं झालंय की मुलांना ग्राउंडला सोडलंच जात नाही, म्हणून मुलांना कंपल्सरी yoga स्कूलमध्ये करणं खूप गरजेचं आहे.
नित्यनियमाने yoga करणं सोपं नसतं, तुम्ही ते शक्य करून दाखवलंय आणि yoga करताना तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कारही मिळाला आहे. तुम्हाला ते निमंत्रण कधी आलं म्हणजे एकंदरीत हे कसं आहे?
म्हणजे मी जसं yoga करत गेले, प्रॅक्टिस करत गेले, स्वतः खूप जास्त सराव केला आणि निमंत्रण नाही म्हणता येणार पण कॉम्पिटिशन मला असं एक न्यूज सापडली की कॉम्पिटिशन असतात योगामध्ये.
हम्म. हम्म. हा, ते समजा.
तोपर्यंत मला काहीच माहित नव्हतं, मी फक्त स्वतःसाठीच yoga करत होते. आणि म्हणजे जसं मी ऍड पाहिली, एक जाहिरात पाहिली, त्याच्यामध्ये एक जिल्हास्तरीय कॉम्पिटिशन होतं.
हम्म.
मग मी म्हटलं ठीक आहे चला आपण बघूया तरी जाऊन. मग जसं की म्हणजे जिल्हास्तरीय, मग म्हणजे राज्यस्तरीय, मग अशी लेवल होत गेली ती, म्हणजे राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, मग ती निवड असती, मग ती निवड होत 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 मग आंतरराष्ट्रीय पर्यंत पोहोचले.
वयाच्या किती वया वर्षापासून तुम्ही म्हणजे yoga सुरू केलेला आहे?
मी वयाच्या जवळपास बत्तीस वर्ष वय होतं माझं त्यावेळेस मी योगाला सुरुवात केली.
हम्म.
त्याच्या अगोदर मला योगाचं काहीच माहित नव्हतं. काहीच.
पहिलं पदक तुम्हाला कधी मिळालं?
मला पहिलं पदक दोन हजार बावीस ला मिळालं मला. म्हणजे
असं आहे. आता आजची जी तरुण पिढी आहे त्याला यो- योगाचं महत्व काय आहे समजा, का महत्वाचं आहे त्यांच्यासाठी योग?
आताच्या युवा पिढीला मला एवढंच सांगायचंय की म्हणजे आपण स्क्रीन जास्त यूज करतो, सोशल मीडियामुळे म्हणजे खूप फास्ट जनरेशन जे आहे ती पुढे चाललेली आहे आणि सोशल मीडियामुळे कुठल्याही गोष्टी एक सेकंदामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतात.
हम्म.
मग काही गोष्टी पॉझिटिव्ह असतात, काही निगेटिव्ह असतात, पण पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या लवकर काही इम्पॅक्ट करत नाहीत आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या मनावर वगैरे, पण निगेटिव्ह गोष्टी जास्त लवकर पकडतात आपलं जे हा क्षमता जी आहे ती.
बरोबर. शंभर टक्के.
म्हणून मग त्याच्यामुळे काय होतं की आपलं माइंड फ्रेश ठेवणं, कंट्रोलमध्ये आपण आपलं शरीर ठेवणं, स्वतःला ठेवणं, अतिरिक्त विचार न करणं कुठल्याही गोष्टीवर. म्हणून मला आजच्या तरुण पिढींना एवढंच सांगायचंय की म्हणजे तुम्ही योग जर केला आणि योगाचा जर स्वीकार केला तर योग, आसन, प्राणायाम, ध्यान धारणा जर तुम्ही केली तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीपासून स्वतःचं संरक्षण करू शकता.
दररोज साधारणतः किती वेळ योगाभ्यास केला पाहिजे?
जसा वेळ मिळेल तसा yoga केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे, कारण प्रत्येकालाच वेळ मिळतो असं नाही. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये कमवणं म्हणजे स्वतःसाठी कमवणं, घर सांभाळणं, संसार सांभाळणं, ह्या सगळ्या दगदगीमध्ये स्वतःला वेळच मिळत नाही. मग प्रत्येकाला असं वाटतं एक तास व्यायाम करायचा असतो, एक तास yoga करायचा असतो, एवढा वेळ कुठे आहे आपल्याकडे? तर असं काही नाहीये. तुम्हाला सुट्टीच्या दिवशी तासभर वेळ मिळाला, तुम्ही एक तास yoga करू शकता. तुम्हाला कधी अर्धा तास वेळ मिळाला, तीस मिनिटं तरी तुम्ही करू शकता. एक साधारण तुम्ही दहा मिनिटापासून जरी सुरुवात केली तर दहा मिनिटापासून वीस मिनिट, तीस मिनिट, पंचेचाळीस मिनिट ते एक तास तुम्ही कितीही वेळ yoga करू शकता.
शाळा आणि महाविद्यालयात योग शिकणे अ, श- शिकवणे किती आवश्यक आहे, महत्वाचं आहे?
शाळा महाविद्यालयामध्ये आता शाळेचं तर आपण जवळपास बोलून झालो की मुलांना योगाची गरज आहे, स्पोर्ट गेम वगैरे घेतले जात नाहीत ग्राउंडचे. तसं महाविद्यालयात जे मुलं मुली आहेत ते एकतर म्हणजे त्यांनी लहान जे वय असतं त्याच्यामधून ते मोठ्या वयाकडे, तरुण पिढीकडे त्यांची वाटचाल चालू झालेली असते. आणि मग त्या वयात म्हणजे हार्मोन्स चेंज होणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. मुलींमध्ये पीसीओडीचे प्रॉब्लेम असतात किंवा काही म्हणजे शारीरिक बदल झाल्यामुळे केस गळणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, चेहऱ्यावर पिंपल्स येणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू होतात इथून पुढेच मुला मुलींमध्ये. तर योग जो आहे तो खूप महत्वाचा आहे इथे. याच्यामध्ये सूर्यनमस्कारापासून प्राणायामापर्यंत तुम्ही सगळे जे आसनं आहेत ते तुम्ही करू शकता. सूर्यनमस्कारामुळे काय होतं, कमीत कमी रोज बारा सूर्यनमस्कार केले पाहिजे. सूर्यनमस्कारामुळे काय होतं की तो सर्वांग सुंदर व्यायाम आहे. तो डोक्याच्या केसांपासून पायांच्या बोटा नखापर्यंत तो पूर्ण त्याचे बेनिफिट जे आहेत ते सगळ्यांना मिळत आहेत. म्हणून जे महाविद्यालयीन मुलं मुली आहेत त्यांनी तर सगळ्यात महत्वाचं योग करणं आहे. कारण काही मुलं एमपीएससी, युपीएससी, पोलीस भरती वगैरे कुठल्याही एक्झामची तयारी वगैरे करतात, ते जास्त खूप जास्त टेन्शनमध्ये असतात, त्यांना जास्त ताणतणाव निर्माण झालेला असतो. मग ह्या मुलांसाठी तर मला वाटतं की म्हणजे त्यांनी एक तास मेडिटेशन कंपल्सरी केलं पाहिजे, कारण अभ्यासावर सुद्धा त्यांचं कॉन्सन्ट्रेशन खूप जास्त वाढतं.
एक प्रश्न आहे की योग शिकताना चुका होतात साधारणतः, त्या को- चुका श- अ, म्हणजे कोणत्या चुका टाळायला पाहिजे शिकताना?
योग शिकताना सगळ्यात महत्वाचं एकतर जे योग शिक्षक आहेत त्यांच्या सल्ल्यानुसारच yoga करायला पाहिजे. कारण काय होतं, आपण कुठेतरी सर्च करतो, मग तिथं एकदम नवीन सुरुवातीपासून जे yoga करणार आहेत त्यांच्या सारखं ते युट्यूब चॅनलला वगैरे नसतं.
हम्म.
तिथं डायरेक्ट ॲडव्हान्स लेवल वगैरे असते किंवा ट्युटोरियल जे असतं ते एकाच याचं असतं.
हम्म.
आणि म्हणून मग जर योग शिक्षक आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार जर तुम्ही yoga केला तर तुमच्या ज्या छोट्या छोट्या चुका होत्या त्यांना तुम्हाला जे इंजुरी होऊ शकते ह्या चुका टाळल्या म्हणजे टाळल्या जातात तिथं आणि तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं म्हणजे सोप्या पद्धतीनं अवघड पद्धतीकडे तुम्ही जाऊ शकता आणि तुम्ही प्रॉपर yoga करू शकता.
आपण बीड शहरामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे अ, yoga घेतात. आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल, समजा व एखाद्याला yoga अ, हे करायचं असेल तर, अटेंड करायचं असेल?
अं, मी जवळपास दोन हजार वीस पासून जेव्हा मी योगाला सुरुवात केली तेव्हाच मग मी अ, योगाचे क्लासेस सुरू केलेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये माझे राधिका ॲडव्हान्स योग सेंटर या नावानं.
हम्म.
आणि त्याच वेळेस झालं असं की लॉकडाऊन असल्यामुळे अ, मला जे माझ्या ओळखीचे होते नातेवाईक म्हणा, फ्रेंड्स म्हणा, त्यांनी मला अशी रिक्वेस्ट केली की मग ऑनलाईन क्लास पण घ्या ना तुम्ही, म्हणजे आम्ही तिथे येऊ शकत नाहीत बाहेर असल्यामुळे वगैरे.
हम्म. हम्म.
मग मी ऑनलाईन क्लासेसला पण तेव्हा सुरुवात केली. गुगल मीटवरून माझे ऑनलाईन क्लास असतात.
हम्म.
सध्या माझे जे ऑनलाईन क्लासवाले स्टुडंट आहेत ते ऑल महाराष्ट्रातून आहेत.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लहान मुलांपासून तर अ, जे मोठाले जेंट्स लेडीज, आता सध्या मी जेंट्सची बॅच पण सुरू केलेली आहे ऑनलाईन ऑफलाईन.
हम्म.
पहिले नव्हते घेत मी, फक्त मुलं आणि लेडीज घ्यायचे. आता सध्या जेंट्सची पण बॅच केलेली चालू केलेली आहे. तर ऑनलाईन ऑफलाईन असे दोन्हीही माझे एक माध्यम जे आहे ते दोन्ही पण चालू आहे. आणि गुगल मीटच्या माध्यमातून तुम्ही जर बीड जिल्ह्यात बाहेर कुठे असाल, प्रॉपर बीडचे नसाल तर तुम्ही पण ऑनलाईन गुगल मीटच्या माध्यमातून ऑनलाईन क्लासला जोडू शकता. आणि प्रॉपर बीड शहरातील जे लोक असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून माझा ऑफलाईन क्लास पण जॉईन करावा. अं, माझ्या क्लासेसमध्ये असं शिकवलं जातं सर, म्हणजे लहान मुलांपासून अं, वयोवृद्धांपर्यंत.
हम्म.
एकतर उपचारात्मक yoga म्हणजे तुमचे जे छोटे छोटे मेडिकल इश्यू आहेत ते सगळे क्लिअर होऊन जातात. अं, दुसरी गोष्ट, मुलांमध्ये एकतर उंची वाढण्याचं प्रमाण झालेलं आहे, अं, चिडचिडेपणा वाढलेला आहे अभ्यासाचा, मन एकाग्र नसतं.
हम्म. हम्म.
अं, मोबाईलमुळे आणि टीव्हीमुळे मुलांमध्ये पण असे प्रॉब्लेम आलेत की उशिरा झोपणं, मग उशिरा उठणं.
हम्म.
आणि अं, महिलांमध्ये सगळ्यात जास्त ज्या महिला आहेत, महिलांमध्ये खूप जास्त पीसीओडीचे प्रॉब्लेम झालेले आहेत. जसं की चाळीशी नंतर पण महिलांना खूप जास्त प्रॉब्लेम सुरू झालेले असतात, कारण तोपर्यंत त्यांनी पूर्ण घर संसार वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्येच स्वतःला लक्ष दिलेलं नसतं ना.
हम्म.
आतापर्यंत असं होतं की फक्त चूल आणि मूल, म्हणजे महिलांना काही खूप जास्त प्राधान्य नव्हतं काही गोष्टी करायला. आता बऱ्यापैकी महिला घरातून बाहेर पडतात, खूप सगळ्या गोष्टी करतात. तर मग ह्या सगळ्या महिलांचे जे प्रॉब्लेम आहेत, मेडिकल इश्यू आहेत छोटे छोटे, ते पण क्लिअर केले जातात. त्याच्यासोबत कॉम्पिटेटिव्ह yoga म्हणजे स्पर्धा, म्हणजे जे आपण स्पर्धेची तयारी असतो ना, असते ना योगाची, त्याच्यासाठी स्पर्धात्मक yoga म्हणजे त्यांना पूर्ण ऍडव्हान्स लेवलचे आसन जे आहेत ते सगळे इथं शिकवले जाते आणि स्पर्धेची तयारी पण करून घेतली जाते.
हम्म.
आता व्यायामाचं जिम मध्ये काही जण करतात, काही जण फिरायला जातात आणि काही जण ते वेट लॉस हे जे जे असतात समजा अं, हे आणि yoga, तुमचा yoga याच्यामध्ये काय समजा फरक आहे या तीनच्या ह्याच्यामध्ये?
अं, याच्यामध्ये जर विचार केला ना तर योगाने बॉडी लवचिक होते.
वजन वाढवण्यासाठी हे करते समजा, बॉटल घेते घेते समजा, आणि हे तुमचं अं, योगाने वजन वाढवणं कमी करणं समजा कोणतं उपयोगी आहे?
हा, तर योगाचा हा योगाचा फायदा वजन वाढवणे आणि कमी करणे दोन्हीसाठी पण होतो.
हम्म.
आणि योगाने काय होतं, बॉडी शरीर जे आहे ते लवचिक होतं तुमचं.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, जे वीक आहे, ज्याला वजन वाढवायचंय त्याला भूक लागते जास्त yoga केल्यानंतर.
हम्म.
म्हणजे ऑटोमॅटिक जे तुमचं शरीर जे आहे ते कामच तसं करतं yoga शरीरावर. आणि ज्याला वेट लॉस करायचंय ना त्याला जे सारखं सतत सतत खाण्याची जी अशी क्रिया असते की त्यांना असं सतत वाटतं काहीतरी खावं काहीतरी खावं, हे पण कमी होऊन जातं. जे क्रेविंग असते ना ती पूर्ण कमी होऊन जाते. म्हणजे सततचं खाणं बंद होतं, काही ना काही कंट्रोल येतं आपल्या शरीरावर पूर्ण. ज्या पेशी आहेत ज्या खायला मागतात सारखं ते खाण्याची क्रेविंग पण कमी होते, वजन वाढतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मनावर जेव्हा नियंत्रण येतं ना की कुठलीही गोष्ट जी आहे ती आपलं मन सांगत असतं आपल्याला हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय. मग आपल्याला नसेल करायचं तरी पण आपण कंट्रोल करू शकत नाही. मग योगाचा आणि प्राणायामाचा फायदा असा होतो की ह्या गोष्टी कंट्रोलमध्ये येतात सगळ्या.
आज आपण आमच्या युट्यूब चॅनलला योगा संबंधी तुमचा जो प्रवास आहे, तुम्ही योग- योगाकडे कशा प्रकारे वळला आणि योग करताना योगाचे जे महत्व आहे किंवा योग करताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, योगाचे जे फायदे आहेत ते सांगितले. अं, आणि सर्व युवकांना असेल, लहान मु- मुलांना असेल, वृद्धांना असेल, सर्व वयोग- वयोगटात स्त्री आणि पुरुष यांना योगाची नितांत अशी आवश्यकता आहे. अं, सर्व सखोल अशा प्रकारचं मार्गदर्शन आंतरराष्ट्रीय अ, योग शिक्षिका आदरणीय राधाताई अ, तांबे मॅडम यांनी आपल्याला केलेलं आहे. आपले शतशः धन्यवाद.